माझे गाणं आहे वकील वकील हा जीवन सुखरूप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया वकील वकील हा जीवन सुखरूप करतो एक गाणं. पेच सोडवतो, संकट दूर करतो, ताण दूर करतो, मन हलके करतो. पेच सोडवतो, संकट दूर करतो, ताण दूर करतो, मन हलके करतो. वकील वकील हा तेजस्वी अलंकार, वकील वकील हा जीवन सुखरूप करतो. वकील वकील हा तेजस्वी अलंकार, वकील वकील हा जीवन सुखरूप करतो. वाद मिटवतो, भांडण दूर करतो, शक्यतो दोघांना एकत्र राहण्याचा कसून प्रयत्न करतो. वाद मिटवतो, भांडण दूर करतो, शक्यतो दोघांना एकत्र राहण्याचा कसून प्रयत्न करतो. प्रेमाने मायेने समजून सांगतो. वकील वकील असा सुंदर छान वकील जीवन सुंदर करतो. वकील वकील असा सुंदर छान वकील जीवन सुंदर करतो. पेच सोडवतो, संकट दूर करतो, ताण दूर करतो, मन हलके करतो. वकील वकील असा वकील जीवन सुखरूप करतो, जीवन सुखरूप करतो. मार्ग काढून मार्गदर्शन करून योग्य दिशा दाखवतो. मार्ग काढून मार्गदर्शन करून योग्य दिशा दाखवतो. धाडस देऊन हिंमत वाढून मनधैर्य वाढवतो. वकील वकील राजा राजा कारंजा कारंजा वकील मस्त मस्त जीवन करतो. वकील वकील राजा राजा कारंजा कारंजा वकील मस्त मस्त जीवन करतो, मस्त मस्त जीवन करतो. पेच सोडवतो, संकट दूर करतो, ताण दूर करतो, मन हलके करतो. वकील वकील असा हा वकील जीवन सुखरूप करतो, जीवन सुखरूप करतो. ऐटीत राहतो, थटामटात राहतो, दुसऱ्या जीवन छान सुंदर करतो. ऐटीत राहतो, थटामटात राहतो, दुसरे जीवन छान सुंदर करतो. प्रश्न लोकांचे, तक्रारी लोकांच्या झटकीपट सोडवतो. तेजस्वी तेजस्वी बुद्धीचा ज्ञानाचा छान छान सुंदर मनाचा वकील असतो. तेजस्वी तेजस्वी बुद्धीचा ज्ञानाचा छान छान सुंदर मनाचा वकील असतो. छान छान मनाचा वकील असतो. पेच सोडवतो, संकट दूर करतो, ताण दूर करतो, मन हलके करतो. वकील वकील असा जीवन सुखरूप करतो. वकील वकील असा जीवन सुखरूप करतो. धीर देतो, दिलासा देतो, काळजी करतो, चिंता करतो. धीर देतो, दिलासा देतो, काळजी करतो, चिंता करतो. सहानुभूती तो दाखवतो. समस्या अडीअडचणी लोकांच्या तो दूर करतो. समस्या अडीअडचणी तो लोकांच्या दूर करतो. समस्या अडीअडचणी तो लोकांच्या दूर करतो. पेच सोडवतो, संकट दूर करतो, ताण दूर करतो, मन हलके करतो. वकील वकील असा जीवन सुखरूप करतो. वकील वकील असा जीवन सुखरूप करतो. शानदार वकील, सुंदर सुंदर मनाचा वकील. शानदार वकील, सुंदर सुंदर मनाचा वकील. सुंदर विचारांचा, सुंदर तत्वांचा वकील. मायाळू दयाळू प्रेमळ छान छान वकील. सुखी जीवनाचा सागर असतो. सुखी जीवनाचा सागर असतो. सुखी जीवनाचा सागर असतो. सुखी जीवनाचा सागर असतो. पेच सोडवतो, संकट दूर करतो, ताण दूर करतो, मन हलके करतो. वकील वकील हा तेजस्वी अलंकार, वकील वकील हा जीवन सुखरूप करतो. वकील वकील हा तेजस्वी अलंकार, वकील वकील हा जीवन सुखरूप करतो. पेच सोडवतो, संकट दूर करतो, ताण दूर करतो, मन हलके करतो. वकील वकील असा हा जीवन सुखरूप करतो. वकील वकील असा हा जीवन सुखरूप करतो. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.